सध्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. मी देतोय पाणी, हे बघू शकता तुम्ही, पाणी देतोय ह्याला, आपल्या हरभऱ्याला पाणी देतोय मित्रांनो. हे बघा तुम्ही, सध्या हरभऱ्याला पाणी देत आहे मी. बघा इकडं खाली पाणी चालू आहे. एवढ्या हरभऱ्याला पाणी द्यायचं आहे याला. आता मित्रांनो फुलं यायला लागलीत हरभऱ्याला, तुम्ही बघू शकता कसा दिसतोय हरभरा, एक नंबर दिसतोय की नाही हरभरा पहा. एक नंबर हरभरा. आणि हे बघा पाणी चालू आहे इथं. तर काय चाललंय काय नाही मित्रांनो, मजेत आहात ना? ही आपल्याला हरभरा येणार आहेत आता सक्रातीसाठी. त्या हरभऱ्याला आता पाणी देतोय मी. हे बघा. नळी जोडतो पुढे मी. इकडे रिटर्न पाणी चाललंय ही. आता पुढं पाणी चालू आहे मित्रांनो, हे बघत असाल. तरी पण पाणी अजून रिटर्न येते. कसं काय वाटतं व्हिडिओ? नळी वाजती. ही एक नळी जोडतो, दुसरी आहे ती रिटर्न चालू पाणी. हे पण आता पुढे गेलं पाणी, हे बघा इथे गेलं पाणी. 2 मिनिट थांबा, पुन्हा चालू करतो. हे पहा मित्रांनो, आता ती सरी झालेली फुल भरलेली, आता दुसरी सरी चालली आपली, इकडची सरी चालली. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आता. तोपर्यंत बघत राहा. आता ही सरी भरती आणि तुम्ही बघत राहा. आता एवढा हरभरा भरून घेतो मी. कसा वाटतो व्हिडिओ 3 मिनिटाचा, नक्की लाईक सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि आपला ब्लॉग कसा वाटतोय थोडक्यात आहे मित्रांनो, कसा वाटतोय नक्की सांगा. बाय.